परिषदेचे कार्यकारिणी सदस्य सुभाष ढोणे सर, आपण बक्षीस समारंभासाठी यायचंय.
दहा सेकंद शेवटचे. ओ एक तगडी कुस्ती झाली महाराष्ट्र केसरी गटातली आणि दुहेरी पट काढून चितपटीने विजय झाला प्रशांत जगताप अकोला. कुस्तीत काही घडू शकतंय हे समोरच्या कुस्तीतून आपल्याला दिसून आलेलं आहे.
बरोबर आहे. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानाकडे असते.
कुस्त्या संपल्यावर संयोजक समिती, माती व मॅट सर्वांनी एका जागेवर जमायचंय. उद्याच्या आणि परवाच्या कुस्तीविषयी चर्चा करायच्यात. माती व मॅट वरील सर्व
डॉक्टर साहेब.
अतुल भाऊ.